Do you want to speak English confidently? पण sentence अडकतात? No problem. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे Daily use English sentence with Marathi meaning. चला मग सुरू करूया. What are you planning today? आज तुमची काय योजना आहे? I have a lot of work today. आज मला खूप काम आहे. Let's start early. लवकर सुरुवात करूया. I woke up late. मी उशिरा उठलो. I missed the bus. माझी बस चुकली. I will take a cab. Me cab घेईन. The traffic is heavy. Traffic खूप आहे. I reached the office late. मी ऑफिसला उशिरा पोहोचलो. The meeting is delayed. बैठक उशिरा सुरू होणार आहे. Let's wait for everyone. सगळ्यांची वाट पाहूया. Please note the timing. कृपया वेळ नोंद करा. The time has changed. वेळ बदलली आहे. I need to inform everyone. मला सगळ्यांना कळवायचे आहे. The task is assigned. काम सोपवले आहे. I will complete it today. मी ते आज पूर्ण करीन. The deadline is near. अंतिम मुदत जवळ आली आहे. We are short on time. आपल्याकडे वेळ कमी आहे. Let's prioritize this. याला प्राधान्य देऊया. This can wait. हे थांबू शकते. This can't wait. हे थांबू शकत नाही. Please avoid mistakes. कृपया चुका टाळा. Double check your work. तुमचे काम दोनदा तपासा. Accuracy is important. अचूकता महत्वाची आहे. Quality matters more. गुणवत्तेला जास्त महत्व आहे. Focus on the details. तपशिलावर लक्ष द्या. I will handle this task. हे काम मी हाताळेन. Please support me. कृपया मला सहकार्य करा. We are a team. आपण एक टीम आहोत. Teamwork is important. Teamwork महत्वाचे आहे. Let's help each other. एकमेकांना मदत करूया. There is a confusion. गोंधळ झाला आहे. Let me clarify. मला स्पष्ट करू द्या. This needs clarification. याला स्पष्टीकरण हवे आहे. Now I understand clearly. आता मला स्पष्ट समजले आहे. Thanks for explaining. समजावून सांगितल्याबद्दल धन्यवाद. Let's move to the next point. पुढच्या मुद्द्याकडे जाऊया.
That point is clear. तो मुद्दा स्पष्ट आहे. Any question so far? आतापर्यंत काही प्रश्न आहेत का? Any question so far? आतापर्यंत काही प्रश्न आहेत का? No question from my side. माझ्याकडून काही प्रश्न नाहीत. Let's conclude this. हे संपूया किंवा याचा निष्कर्ष काय काढूया. The discussion was useful. चर्चा उपयुक्त होती. I gain new knowledge. मला नवीन ज्ञान मिळाले. This will help in future. हे पुढे उपयोगी पडेल किंवा भविष्यात हे कामाचे राहील. I am not free now. मी आता मोकळा नाही. Let's apply this. हे अंमलात आणूया. Practice this daily. याचा रोज सराव करा. Consistency brings result. सातत्याने परिणाम मिळतात. Stay focused. लक्ष केंद्रित ठेवा. Avoid distraction. लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी टाळा. Keep improving every day. दररोज सुधारणा करत राहा. आजचे sentence तुम्हाला युजफुल वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा Gitai English Class आणि रोज इंग्लिश बोलण्याचा सराव सुरू ठेवा. See you in the next video. Thank you.